बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वाचा विजेता अभिनेता अक्षय केळकर कधी वैयक्तिक आयुष्यामुळे तर कधी व्यावसायिक आयुष्यामुळे तो चर्चेत असतो. गेल्या वर्षाच्या अखेरीस अक्षयने गर्लफ्रेंड रमाला सगळ्यांसमोर आणलं होतं आणि लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याचं जाहीर केलं होतं. तर आता अभिनेत्याच्या लग्नाचा मुहूर्त ठरल्याचं समोर आलं आहे. ही आनंदाची बातमी अक्षयने स्वतः सोशल मीडियावर शेअर केली आहे. गेल्या वर्षी तेवीस डिसेंबरला अक्षय केळकरच्या नात्याला दहा वर्ष पूर्ण झाली. त्याच निमित्ताने अभिनेत्याने गर्लफ्रेंड रमा कोण याचा खुलासा केला. रमाबरोबरचा एक सुंदर व्हिडिओ त्याने सोशल मीडियावर शेअर केला होता. तसेच यूट्यूब चॅनलवर अक्षयने रमाविषयी आणि लव्ह स्टोरीबाबत सांगितलं होतं. एवढंच नव्हे तर लग्न करणार असल्याचं देखील जाहीर केलं होतं. तेव्हापासूनच अक्षय रमाबरोबर फिरतानाचे ब्लॉग सातत्याने यूट्यूबवर शेअर करताना दिसत आहे. नुकतीच अक्षयने सोशल मीडियावर पोस्ट लिहित लग्नाचा महिना सांगितला आहे. अक्षय केळकरने रमाबरोबरचे सुंदर फोटो शेअर करत लिहिलं आहे की मे दोन हजार पंचवीस मुहूर्त ठरला आहे. आता ना फिरणे माघारी, वाजवा हो तुतारी, करा हो तयारी, तरीही मुलींनो I love you, मी फक्त तुमचाच आहे. अक्षयच्या या पोस्टने पुन्हा एकदा चाहत्यांना सुखद धक्का बसला आहे. या दरम्यान या पोस्टवर इतर कलाकार मंडळींसह चाहत्यांनी अक्षय केळकरवर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. अक्षय केळकरच्या रमाचं खरं नाव साधना काकतकर असं आहे. ती गायिका, गीतकार आहे. अक्षय केळकर आणि समृद्धी केळकर यांच्या नाखवा मैत्रा या गाण्यासाठी साधनाने काम केलं होतं. साधनाचा मंत्रमुग्ध आवाज ऐकून अक्षय तिच्या प्रेमात पडला होता. तर अक्षय केळकरच्या लग्नासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.